जय महाराष्ट्र मंडळी. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. मात्र अपहरण कशासाठी आणि कुणी केलं असा सवाल उपस्थित होत असतानाच यातील चौथा आरोपी म्हणून केज तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विष्णू चाटे यांचाही समावेश करण्यात आल्यामुळे खळबळ उडालेली आहे. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं सोमवारी 9 डिसेंबर रोजी अपहरण करून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. या घटनेनंतर बीड जिल्ह्यातील मोठी खळबळ उडाली. संतोष देशमुख यांचं आधी अपहरण करण्यात आलं, त्यानंतर त्यांचं कुटुंबीय, निकटवर्तीय व मित्रपरिवाराने त्यांचा शोध घेतला, मात्र ते कुठेच आढळून आले नाहीत. त्यानंतर त्यांचा मृतदेह सापडला. या प्रकरणी जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत प्रेत ताब्यात घेऊन अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका गावकरी आणि नातेवाईकांनी घेतली होती. तसेच दिनांक 10 डिसेंबर रोजी मस्साजोग आणि केज येथे 12 तासापेक्षा जास्त काळ रास्ता रोको आंदोलन केले होते. त्यानंतर रात्री 11 वाजण्याच्या दरम्यान उपजिल्हा रुग्णालयात केज येथे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांच्या देखरेखीखाली प्रेताचे शवविच्छेदन करण्यात आले. त्यानंतर 11 डिसेंबर रोजी मध्यरात्री 1:30 वाजता शिंदी रस्त्यालगतच्या शेतात 2 दिवसानंतर अंत्यसंस्कार करण्यात आले. आता नवनवीन प्रश्न उपस्थित होत आहेत, ते म्हणजे संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्या का करण्यात आली, तसेच ही हत्या करण्यामागे कोण मास्टर माइंड आहे, तसेच यामागे काही राजकीय हेतू आहे का, असे देखील प्रश्न पडत आहेत. तसेच नवनवीन ट्विस्ट देखील समोर येत आहे. तर नमस्कार, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला तर पाहूयात संतोष देशमुख यांची हत्या नक्की का करण्यात आली, तसेच आता याला राजकीय वळण कसे लागत आहे आणि ही हत्या करण्यामागे मास्टरमाइंड कोण आहे. संतोष देशमुख यांची हत्या प्रकरणी आता नवनवीन माहिती समोर येताना दिसत आहे. सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्येमागे विंडमिलचा प्रकल्प प्रमुख कारण समोर आलेला आहे. गाव शिवारातील पवनचक्की कार्यालयातील गावच्या वॉचमनला मारहाण झाली म्हणून सरपंच सोडवायला गेले आणि त्यानंतर त्यांचे अपहरण झाले आणि त्यांची हत्या करण्यात आली. सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण आणि हत्येचे कारण तेथे आलेला विंड मिलचा प्रकल्प आहे. या प्रकल्पासाठी संतोष यांनी जागा मिळवून दिली. एवढंच नाही तर आपल्या गावातील काही तरुणांना तिथे कामाला लावले. आवाना विंड मिल कंपनीला मदत करण्याची जबाबदारी सरपंच संतोष देशमुख यांची होती. मस्साजोग पासून जवळ असलेल्या टाकळी गावची काही तरुण विंडमिलच्या ऑफिसला आले. त्यांनी मस्साजोग गावच्या अशोक सोनवणे नावाच्या वॉचमनला मारहाण. टाकळी गावच्या तरुणांनी वॉचमनला मारहाण झाल्याने सरपंच संतोष काही तरुणांसोबत तिथे गेले. टाकळी गावच्या तरुणांना तिथून हुसकावून लावले. काही उत्साही तरुणांनी टाकळी गावच्या तरुणांना मारहाण केली. त्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला. मारहाणीचा हा व्हिडिओ खऱ्या अर्थाने हत्या करणाऱ्यांच्या जिवारी लागला. विंडमिलवर आलेला ग्रुप खंडणी मागायला आला होता असे मस्साजोगच्या ऑफिस बॉयने सांगितले. या घटनेत आता एकूण आरोपींची संख्या 7 झालेली आहे.
पोलिसांनी यातील तिघांना ताब्यात घेतले असून उर्वरित चौघांचा शोध सुरू आहे. या प्रकरणी दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. आता या प्रकरणाला आणखी एक मोठं वळण मिळालं आहे. या प्रकरणात आता वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेमुळे बीडमध्ये खळबळ उडालेली आहे. या कंपनीतील शिंदे मालक व्यक्तीकडून केज पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली असून कंपनीकडे तब्बल 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली. या प्रकरणी वाल्मिकी कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले यांना ही खंडणी मागितल्याचा उल्लेख आहे. या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा दाखल झाल्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. वाल्मिकी कराड हा एक राजकीय नेत्याचा निकटवर्ती आहे, त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी चर्चा होत आहे. तर मंडळी, अशीच नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.